के सामने रहेगा वाकई में बहुत कांटा लगी इसमें.
केंद्रीय राज्यमंत्री चषक चालू आहे. मागे पण एक व्हिडिओ टाकलेली, आता पण परत सांगता.
बहुत ही परिवर्तन, ये स्लोअर डिलीवरीज काफी कारगर साबित हुई है.
ठीक बारा तारखेला ही गाडी लकी ड्रॉ मध्ये भेटणार.
जैसे खासियत देखने का है, नेक्स्ट बारिश का इशारा करते हुए अंपायर उमेश केने. सेहत के साथ स्कोर आगे बढ़ता हुआ उनतालीस रन तीन विकेटों के नुकसान पर.
त्याच्यासाठी तुम्हाला तो स्कॅन स्कॅन करायचा, बरोबर.
तीसरे ओवर की समाप्ति, अब बारह गेंदें शेष है और केवल सात रन चाहिए.
स्कॅन केल्याच्या नंतर तुमचा नाव, ॲड्रेस ना मोबाईल नंबर प्रॉपर एकच नंबर पाहिजे.
ये थोड़ा उल्टा होता तो मजा ज्यादा आता.
चिठ्ठी निघल्याच्या नंतर तुमचा तो फोन नंबर चेक केला जाईल, लागला तरच तुम्हाला गाडी भेटेल.
आपण अ, बघतोय षटक संपलेले चार.
तर मग वाट कोणाची बघता?
अ, खरं तर क्रिकेटचा आस्वाद आपण या मैदानामध्ये घेतोय.
बारा तारखेला बारा तीन दोन हजार पंचवीस येवाचा, स्कॅन करायचा.
सन्मान्य प्रताप शेठ पाटील अ, सरपंच यांच्या माध्यमातून अ, आज आपले सर्वांचे लाडके नेते अ, माननीय नामदार
जर लकी ड्रॉ निघला तुमचा, ती गाडी घेऊन जावा. अजून एक महत्वाचा, जो हाजीर तो वजीर.
समालोचक नरेश ढोमे सरांना रोख रक्कम हजार रुपयाचं पारितोषिक इथे जाहीर केलंय.
जर तुमची चिठ्ठी निघून तर तुम्ही हाजीर नसाल तर लगेच दुसरी चिठ्ठी करली जाईल.
त्यांच्या या आध्यात्मिक आणि सांप्रदायिक एकंदरीत सर्व जे काही त्यांची बोली असते ती याच अनुषंगाने असते आणि हजार रुपयाचं पारितोषिक नरेश ढोमे सरांना.
समजला? परत एकदा सांगता, हाजीर तो वजीर. सगळ्या येवाचा बारा तारखेला स्कॅन करायचा ना या बसाचा. पाहिजे तर घरचे जेवायला जेवण या बी आहेच बसा, कारण आपल्याला जिकायची आहे कार.
अभिनंदन रमेश. कॅच ड्रॉप हुआ उस ओवर में.
असा एक सुंदर अभंग आहे चेंडू फळीचा.
मग वाट कोणाची बघता? ही व्हिडिओ जास्तीत जास्त प्रेक्षकांना, खेळाडूंना, सगळ्यांना पाठवा.
मग मला सांगा, हा खेळ इंग्रजांचा आहे की आपला आहे?
के भरोसा कोणला गाडी लागेल तुमच्या मुले.
आणि तो आपला आहे आणि आपणच अभिमानाने.
या स्पर्धेत दिली त्याबद्दल दोन्ही संघाचं कौतुक.
प्रेक्षक प्रेक्षकांना नम्रतेची विनंती आहे, कोणीही मैदानात प्रवेश करू नका.